भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेत operation Sindoor अंतर्गत pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 ठिकाणी हल्ला केलाय. 7 मेच्या मध्यरात्री केवळ 25 मिनिटांमध्ये पाकमधील दहशतवाद्यांच्या तळांचा बाजार उठवण्यात आला. मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालेलं operation Sindoor 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत चालल्याची माहिती भारतीय सुरक्षा दलानं दिली आहे. भारतानं मुझफ्फराबादच्या सवाई नाला कॅम्प, सय्यदना बिलाल कॅम्प, तसंच कोटलीच्या गुलपूर कॅम्प, भिंबरच्या बर्नाला कॅम्प आणि कोटलीच्याच अब्बास कॅम्प या पाकव्याप्त भागात कारवाई केली. याशिवाय पाकिस्तानमध्ये जाऊन सियालकोटच्या सर्जल कॅम्प, सियालकोटच्याच मेहमुना जुया कॅम्प आणि मुरिदकेच्या मरकज तोयबा आणि भवलपूरच्या मरकज सुभान अल्ला या पाकिस्तानमधल्या ठिकाणांना लक्ष्य केलं. अवघ्या 25 मिनिटांच्या वेळेमध्ये भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांनी मिळून ही कारवाई केल्याची माहिती समोर येते. तसंच लष्कराच्या अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी सुद्धा भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईची माहिती दिली आहे. त्यामध्ये सुद्धा याबाबत माहिती सविस्तरपणे नमूद करण्यात आली. विशेष म्हणजे 25 मिनिटांच्या या कालावधीमध्ये भारतीय सैन्यानं दहशतवादांची महत्त्वाची ठिकाणं उद्ध्वस्त केलेली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं भवलपूरचं जैश ए मोहम्मदचं जे मुख्यालय होतं ते मुख्यालय भारतीय सैन्यांकडून उद्ध्वस्त करण्यात आलं. त्याचबरोबर मुरिदके इथं असलेलं मरकज ए तोयबा अर्थात लष्कर ए तोयबाचं जे मुख्यालय होतं ते सुद्धा या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त करण्यात आलं. विशेष म्हणजे भारतानं ज्या ठिकाणावरती हल्ले केले त्या ठिकाणांवरून दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्याचं काम करण्यात येत होतं. अवघ्या 25 मिनिटात ही कामगिरी पार पाडण्यात आली. कोणत्याही लष्करी तळावर हल्ला करण्यात आलेला नाही. तसंच आतापर्यंत कोणतीही नागरी हानी झाली नसल्याचीही माहिती भारतीय सैन्यांकडून देण्यात आली आहे. 25 मिनिटांच्या भारतीय सैन्य दलाच्या या कामगिरीचं देशभरातून कौतुक होतंय आणि अर्थातच यामुळं संपूर्ण देशभरात आनंदाचं वातावरण आहे. Bureau report, Mumbai Tak.